मंचर नगरपंचायत निवडणुकीमध्ये शिंदे पक्षाची कोंडी झाल्याचे दिसत आहे. मंचरच्या राजकारणात सध्या शिंदे यांची शिवसेना कोंडीत सापडल्याचे चित्र आहे. आंबेगाव तालुक्याच्या राजकारणामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती महाविकास आघाडी सोबत एकत्र लढण्याची सकारात्मक स्थिती असताना मंचर नगरपंचायत निवडणुकीत मात्र शिंदे पक्षाला दोन्ही आघाड्यांमध्ये जागा मिळण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. शहरामध्ये महायुतीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्ष यांची स्थिती अशी आहे की भाजपला योग्य वाटा न मिळाल्याने त्यांनी महायुतीतून न लढण्याचा आता स्वबळावर सर्व जागावर उमेदवार देण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र नगर मंचर नगरपंचायत स्वबळावर लढण्याचा नारा भाजपला घाट्याचा ठरू शकतो. राष्ट्रवादी अजित पवार पक्ष या पक्षाचे दिलीपराव वळसे पाटील हे आंबेगाव शिरूर विधानसभेचे आमदार आहेत. विधानसभेला भाजप आणि शिंदे पक्षाची त्यांना मदत झाली होती. मात्र आता कुठेही कोणतीही मुलाखत किंवा प्रतिक्रिया न देता मंचर नगरपंचायतीसाठी सर्व प्रभागांवरती उमेदवार देत नगराध्यक्ष पदाचा उमेदवार प्रचाराला लावत सर्व जागा स्वबळावर लढणार असल्याचे चित्र सर्वत्र दिसत आहे. राज्यामध्ये महायुतीचे सरकार असताना मंचरमध्ये शिंदे शिवसेनेला महायुतीत जागा मिळणे कठीण झाले आहे. कारण शिंदे गटाचे नेतृत्व करणारे दत्ता गांजाळे हे नव्याने आत्ताच पक्षात आले असून त्यांनी विधानसभेवेळी दिलीपरावजी वळसे पाटील यांच्या विरोधात प्रचार केला होता. कारण त्यावेळी ते उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे तालुका अध्यक्ष होते. त्यामुळे ते महायुतीच्या धर्मातून वळसे पाटलांना जागासाठी आग्रह धरू शकत नाहीत असं एकंदरीत दिसतंय. परिणामी शिंदे गटाला महायुतीमध्ये जागा मिळणे दुरापास्त झाले आहे. महाविकास आघाडीतील काँग्रेस, शिवसेना, उद्धव ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी, शरद पवार पक्ष यांची स्थिती अशी आहे की आंबेगाव सर्वच जागांवरती तुल्यबळ उमेदवार असल्याने आणि नगराध्यक्ष पदाचाही उमेदवार असल्याने महाविकास आघाडी स्वबळावर निवडणूक लढवणार असून शिंदे पक्षाला सोबत घेणार नाही अशी चर्चा आहे. जागांवर तुल्यबळ उमेदवार असल्याने आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असल्याने महाविकास आघाडी स्वबळावर निवडणूक लढवणार असून शिंदे पक्षाला सोबत घेणार नाही अशी चर्चा आहे.
कारण शिंदे गटाचे नेतृत्व दत्ता गांजाळे हे करत आहेत आणि उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे नेतृत्व राजाराम बाणखेले करत आहेत. या दोघांमधील राजकीय वैर सर्वश्रुत आहेच. शिंदे पक्षाला सोबत घेतल्यास राजाराम बाणखेले यांच्यासारखी ताकद महाविकास आघाडीतून बाहेर पडेल जे आणि याबाबत महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये अशी चर्चा आहे की दत्ता गांजाळे यांना अध्यक्षपद दिले तर उद्या निवडून येणारा अध्यक्ष हा आत्ताच्या युती सरकारच्याच पक्षाचा असेल आणि महाविकास आघाडीचे पर्यायाने विरोधी पक्षाचे अस्तित्व संपेल अशी स्थिती होऊ शकते. त्यामुळे आघाडीतील नेत्यांनी शिंदे पक्षाला नगराध्यक्ष पद देण्याचे नाकारले आहे. दत्ता गांजाळे हे अध्यक्षपदासाठी ठाम आहेत. महाविकास आघाडीत येऊन योग्य त्या जागा देऊ असा दत्ता गांजाळे यांना शब्द देण्यात आला होता, परंतु अध्यक्षपदावर अडून बसल्याने हा प्रश्न सुटला नाही. महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांचे सकारात्मक वाटाघाटी झाल्याचे असल्याचा सर्वत्र बोलले जात आहे आणि यातच शिंदे पक्षाला सोबत घेणं म्हणजे आपल्या घरात भांडणे लावून देण्यासारखे होईल असे मत महाविकास आघाडीत आहे. सध्याची परिस्थिती आणि भवितव्य शिंदे पक्षाची अवस्था मंचर नगरपंचायत निवडणुकीत दोन्ही घरचा पाहुणा उपाशी अशीच झाली आहे. महायुतीतही जागा नाही आणि महाविकास आघाडी सध्या सोबत घ्यायच्या मनस्थितीत नाही, म्हणजेच इकडलाही नाही आणि तिकडलाही नाही अशी परिस्थिती. सध्याच्या परिस्थितीनुसार शिंदे गटाला आता नाईलाजाने स्वबळावर निवडणूक लढवावी लागणार आहे आणि सध्या मंचरच्या शिंदे शिवसेनेची अवस्था पाहता पुढील प्रश्न पडतात. स्वबळावर लढवल्यानंतर दत्ता गांजाळे यांचे पत्नीला नगराध्यक्ष करण्याचे स्वप्न पूर्ण होईल का? मंचर नगरपंचायतमध्ये शिंदे पक्षाचे मतदार आहेत तरी किती आणि ते मतदार किती नगरसेवक निवडून आणतात हे सर्व आता निवडणुकीच्या निकालातून स्पष्ट होणार आहे. परंतु सध्या पाहता सत्ताधारी महायुतीतील तीनही पक्ष वेगवेगळे लढताना दिसत आहेत. याउलट महाविकास आघाडी आता मंचर शहरात सध्या एक संघ पाहायला मिळत आहे. याचा फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो असं सध्याच्या वातावरणातून तरी वाटत आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.